नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेतील एक महत्त्वाची अशी बातमी घेऊन आलो, एक जाहिरात आहे आणि अनेक शिक्षक वर्गांना या जाहिरातीचा लाभ घेता येणार आहे. जाहिरात कशा संदर्भात आहे तर आदिवासी विकास महामंडळ म्हणूयात किंवा आदिवासी विकास विभाग यांच्यामार्फत महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत आश्रम शाळेमध्ये शिकवणारे शिक्षक, मग ज्यामध्ये कला शिक्षक, क्रीडा शिक्षक आणि संगणक शिक्षक यांची युनिसेफ मार्फत मोठी भरती होणार आहे, ज्यामध्ये जागा सुद्धा भरपूर साऱ्या आहेत. कला शिक्षक 247, क्रीडा शिक्षक 159 आणि संगणक शिक्षक 255 एवढ्या मोठ्या जागांची असणारी ही भरती. व्हिडिओ संपूर्ण पहा, नक्कीच तुमच्या आवश्यक असणारी ही बातमी आहे. आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया जरूर देऊ शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत, शिक्षक वर्गांपर्यंत शेअर करा. जी ही अर्हता धारण असतील त्यांनाही या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला या चॅनलवरती वारंवार मिळत राहतील. त्यानंतर तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर ही इन्फिनिटीने जाहीर केलेली बॅच अत्यंत लाभदायक अशी ठरणार आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच, ज्यामध्ये आवश्यक असणारे विषय आणि मार्गदर्शन करणारी सर्वोत्तम टीम तुम्हाला लाभणार आहे. अगदी IBPS TCS pattern नुसार केलं जाणारं मार्गदर्शन, बाकी सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आणि संपूर्ण माहिती पूर्तता करून घ्यायची आहे. नक्कीच तुम्हाला ही बॅच या सरळ सेवा एक्झाम मध्ये स्वतःचं स्थान निश्चित करायला खूप उपयुक्त ठरेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला, जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये आपण सर्व बारकाईने सगळ्या गोष्टी आपण पाहून घेऊयात. काय काय माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग यांच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आश्रमशाळा म्हणजे जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये युनिसेक मार्फत कंत्राटी तत्वावर खालील जागा त्वरित भरायच्या आहेत, ज्यामध्ये कला शिक्षक, आता त्याची शैक्षणिक अर्हता पाहून घेऊयात. आवश्यक शैक्षणिक अर्हता ATP art teacher diploma तसेच AM BFA व नृत्य गायन वादन विषयातील पदवी अर्हता असणं अपेक्षित आहे. पदसंख्या आहे 247 एवढ्या आणि मानधन स्वरूप असणारे 20,000 रुपये.
त्यानंतर क्रीडा शिक्षक नामवंत खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच विशेष क्रीडा अर्हता NIS, BPEd, MPEd इत्यादींना प्राधान्य आहे. 2. क्रीडा शिक्षक मार्गदर्शकास शारीरिक शिक्षण, खेळामध्ये आवड असणे, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे आवश्यक आहे व किमान विद्यापीठ स्तरावर कोणत्याही मैदानी खेळांचे प्रतिनिधित्व केलेले असणे गरजेचे आहे. यामध्ये बघा पदसंख्या आहे 159 इतकी आणि एकत्रित मानधन असणारे 25,000 रुपये. त्यानंतर संगणक शिक्षक, संगणक शिक्षक निर्देशकांच्या निवडीसाठी BSc CS आणि IT किंवा BCA किंवा BE computer, BTech computer व तत्सम पदवी ही किमान शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. तसेच उच्च शिक्षण MCA, MSc in computer IT व अनुभवी उमेदवारास प्राधान्य दिलं जाईल. यामध्ये बघूयात 255 याच्या जागा भरायच्या आहेत. एकत्रित मानधन आहे 20,000 रुपये. पहा, खूप साऱ्या शिक्षक वर्गांना या संधीचा लाभ होणार आहे. कला शिक्षक असू द्यात, क्रीडा शिक्षक असू द्यात, संगणक शिक्षक असू द्यात, खूप सारी पदं आहेत. त्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता पाहिली, जागा पाहिल्या आणि मानधन याही गोष्टीचा आपण इथं उहापोह केलाय. आता काय करायचं आहे, ईमेल ID दिलेला आहे unisec.tdd@gmail.com. ही या ईमेलवरती तुम्ही संपूर्ण माहिती अपलोड करायची आहे. कॉन्टॅक्ट नंबर तो नमूद केलेला आहे, तो नोट डाऊन करून घ्या. तुम्हाला या संपूर्ण जाहिरातीविषयी डिटेल जाणून घेण्यासाठी हा कॉन्टॅक्ट नंबर उपयुक्त ठरणार आहे. आता खाली काही नोट दिलेले आहे ते वाचूयात. पात्र व इच्छुक उमेदवारांनी सदर ईमेलवर पद नमूद करून शैक्षणिक अर्हता, अनुभव व आवश्यक कागदपत्रे PDF फॉर्मॅटमध्ये जाहिरात प्रदर्शित झाल्यापासून 10 दिवसाच्या आत अर्ज सादर करणे गरजेचे आहे. बघा, जे कोणीही अर्हता धारण असेल त्यांच्यासाठी ह्या सगळ्या डिटेल दिल्या गेलेल्या आहेत. त्याच्यावरती ती प्रोसेस पूर्ण करा आणि या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट व्हायचंय. नक्कीच तुम्हाला महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्ह्यांमध्ये आश्रमशाळेच्या रिक्त पदं असतील, ज्यातली कला शिक्षक असू द्यात, क्रीडा शिक्षक असू द्यात आणि संगणक शिक्षक असू द्यात, या पदावरती काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. काय करायचं आहे, माहिती जास्तीत जास्त शिक्षक वर्गांपर्यंत शेअर करा. जे कला शिक्षक किंवा संगणक शिक्षक असू द्यात किंवा क्रीडा शिक्षक ही अर्हता धारण केलेले असतील त्यांना या भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट होता येईल. तुम्ही जरी या पात्रता धारण असतील तर 100% तुम्हाला याचा लाभ होणार आहे. माहिती आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया द्या.
चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी इथून पुढेही तुम्हाला हा चॅनल अत्यंत उपयुक्त असा ठरणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर रजा घेतोय तुमची. परत भेटू अशाच महत्त्वपूर्ण जाहिरात घेऊन, अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय इथं. Good bye and.